पावणे.
सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे पंचवीस रुपये, सतराशे पन्नास रुपये, सतराशे पन्नास रुपये कर आर एस ओ.
पंचवीस.
पाचशे, सातशे, बाराशे,
पंचवीस.
सव्वा बारा, साडेबारा, साडेबारा, पावणे तेरा, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये कर के आर.
पावणे. तेरा. तीन गोणे घेत्या.
पाचशे, सहाशे, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये कर आर एम.
एक हजार.
एक हजार अकराशे, बाराशे रुपये, बारा, सव्वा बारा, साडेबारा, साडेबारा, पावणे तेरा, तेराशे रुपये, तेराशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये कर के आर.
तेरा. पंचवीस.
पाचशे रुपये, पाचशे रुपये कर आर एम. एक हजार अकराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये कर बी ए. एक हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा.
सोळा. पावणे. सव्वा. सतरा. साडे भाडा.
भाडा एवढं एकवीस गोण्याचं वक्कल आहे.
अठराशे.
अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठराशे रुपये, एकोणवीसशे रुपये, एकोणवीसशे रुपये, एकोणवीसशे रुपये, एकोणवीसशे रुपये कर आर एस ओ.
भाडा एकोणीसशे.
पाचशे, सातशे, आठशे हो एवढे थोडा आठशे, नऊशे, नऊ, सव्वा नऊ, साडे नऊ, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये कर बी ए.
एक हजार.
एक हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये कर आर एस ओ.
खाली पाहून घ्या. पंधरा. सोळा. पंचवीस.
बाराशे, बाराशे, तेराशे रुपये, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये कर के आर.
भाडा पंधराशे. भाऊला द्या.
एक हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणवीसशे रुपये, एकोणवीसशे पाच रुपये, एकोणवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, एकोणवीसशे पन्नास रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये कर आर एस.
साडे पंधरा. सोळा. साडे सोळा. भाडा अठराशे. भाडा एकोणीसशे. पंचवीस. भाडा
एक हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये कर आर एस. एक हजार अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे, तेराशे रुपये, तेराशे रुपये कर बी ए. शंभर, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे रुपये कर के आर.
तेराशे.
दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये कर आर एम. पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार अकराशे रुपये, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, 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 सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये कर के आर.
इकडे पुढे चाल फटाफटा फट. आता पुढून घे ना, पुढून वाय ना मार.
अठरा, पावणे अठरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा,
अठरा.
कर एकोणीसशे.
एकोणवीसशे रुपये, एकोणीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये प- कर आर एस ओ.
भाडा दोन हजार.
एक हजार अकरा, बारा एवढे पड होता खाली नाही ते पण.
असं नका करू, त्याच्यात नाही ना काही खालीवर.
त्याच्यात नाही तसं.
शेतकरी आहे पण हा ते खालीवर. नऊशे एक हजार अकराशे रुपये, अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा तेरा चौदा चौदा सव्वा चौदा साडे चौदा साडे चौदा पावणे पंधरा पंधराशे रुपये पंधराशे रुपये सव्वा पंधराशे रुपये कर केअर शंभरशे एक हजार अकराशे बाराशे रुपये बारा सव्वा बारा साडेबारा तेरा तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये कर केअर एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये कर आर्यतो शंभर दीडशे दीडशे रुपये कर एच मार्क तेरा तेरा सव्वा तेरा साडे तेरा साडे तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा साडे चौदा पावणे पंधरा पंधराशे रुपये पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सव्वा सोळा सव्वा सोळा साडे सोळा साडे सोळा पावणे सतरा सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये कर आर्यतो आठशे नऊशे एक हजार रुपये एक हजार पंचवीस पन्नास अकराशे रुपये अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा सव्वा बारा साडेबारा तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये सव्वा तेराशे रुपये साडे तेराशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये कर केअर तीनशे चारशे पाचशे पाचशे रुपये पाचशे सहाशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये कर आर्यम दोनशे रुपये दोनशे रुपये कर एच मार्क आठशे रुपये आठशे रुपये आठशे रुपये कर बी ए एक हजार अकरा बारा तेरा चौदा चौदा सव्वा चौदा साडे चौदा साडे चौदा पावणे पंधरा पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा सोळा सव्वा सोळाशे रुपये साडे सोळाशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये कर आर्यसो दोनशे अडीचशे तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये कर आर्यम तीनशे चारशे पाचशे सहाशे सातशे आठशे नऊशे एक हजार अकराशे बाराशे रुपये बाराशे रुपये कर बी ए एक हजार अकरा बारा तेरा तेराशे रुपये तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये कर केअर दोन अडीच तीन सव्वा तीन साडेतीन चारशे पाचशे सहाशे सातशे सात सव्वा सात साडेसात आठशे रुपये आठशे रुपये आठशे रुपये कर बी ए तीनशे चारशे पाचशे सहाशे सातशे आठशे रुपये आठशे रुपये कर डबल एस एक हजार अकराशे रुपये अकराशे रुपये अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बारा सव्वा बारा साडेबारा तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये कर केअर.
अहो ते नाहीये.